सो हॅलो गाइस, मैं हूँ गणेश, इस ब्लॉग में आपका स्वागत करता हूँ. आता आपण आलेलो आहोत गजानन महाराजच्या मंदिरामध्ये. हे गजानन महाराजचं मंदिर घाटपुरी रोड खामगावमध्ये आहे. हे मंदिर पाहण्याच्या अगोदर चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. हे आहे गाईज गजानन महाराजचं मंदिर. तर गाईज, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. आणि तुमची इच्छा अटी यायची असेल तर या मंदिराचा ॲड्रेस आहे श्री संत गजानन महाराज मंदिर, घाटपुरी रोड, खामगाव. हे मंदिराची वेळ दिवसभर हे मंदिर उघडं असते. या मंदिराची आरतीची वेळ आठ वाजता चालू होते, सकाळी नऊ वाजेपर्यंत. संध्याकाळी या मंदिराची आरतीची वेळ आहे सात ते आठ वाजेपर्यंत.